शंकर मोहिते सांगली जिल्ह्यावरून आलेलो आहे कसं आले, आले तुम्ही चालत आले पायपाय आले कस नाही आम्ही गाडीने ना आलोय टेम्पो आणि फोर व्हीलर घेऊन आलेलो आहोत काय वाटतंय यावेळेस मागण्या पूर्ण होतील कारण गेल्या वेळेस पण किती महिन्यापासून हे मागण्या ज्या आहेत ते सुरू आहेत काय वाटते आता तरी काहीतरी होईल काहीतरी करावंच लागेल परंतु मला आपण जी बाईट घेत आहे त्यातून मला या महाराष्ट्रातील मराठा बांधवांना आणि इथं जमलेल्या मराठा बांधवांना एक थोडं सूचना द्यायची आहे असं वाटतं आहे पाठीमागच्या वर्षी देखील आम्ही आझाद मैदानावरतीच तयारीसाठी आलो होतो परंतु मागच्या वेळेला जे नियोजन होतं मोबाईल टॉयलेट असतील किंवा अन्य गोष्टी अफाट संख्येनं तयार होत्या परंतु यावेळेला एकही मोबाईल टॉयलेट नाही आहे तरी आपण सर्व मराठा बांधवांना मला शंका वाटत्या की आपलं आंदोलन बहुतेक ते वाशीच्या पाठीमागच कुठेतरी अडवतील अशी मला शंका लागली कारण इथलं जे नियोजन आहे ते कुठेच काहीच नियोजन नाही त्यामुळे आपल्याला सावधगिरीनं पावलं उचल लागतील आपण इथे जे आलेले आहोत त्यांनी कोणी इथून हालायचं नाही मनोज दादा तुमचं नाव शंकर मोहिते सांगली बिटा तुम्ही मी संतोष आलेलो आहे आणि आरक्षण घेऊनच जाणार आहे किती दिवस लागले तुम्हाला इथपर्यंत मुंबईमध्ये पोहोचायला मी तीन दिवसाखाली आलेलो आहे चालत आलं आहे कसं आलं नाही आमचे मित्र कंपनी चालत आलेली केजोरून आलेले आहेत मुलं त्यांचे पाय असे मो खूप सुधलेले आहेत तर मग आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाहीत असे करोडो मराठे इतच राहणार आहेत जोपर्यंत फडणवीस सर आरक्षण देणार नाहीत तोपर्यंत इथून कुणीही हलणार नाही इथं जरी कॅपॅसिटी पाच हजार लोकांची असली आणि एकाच दिवसाची असली उद्याची तरी इथून कुणी हलणार नाही गेल्या वेळीस पण आर, आरक्षणाचा मुद्दा आला होता पण अर्ध्यातून नवी मुंबई पर्यंत शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तर त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला मला दिसतो त्यांनी काही कशाची अंमलबजावणी केलेली नाही त्या पहिला धोका झालेला आहे त्याच्यानंतर आम्ही आता धोका पत्करून घेणार नाही आम्ही इथून हलणार नाही म्हणजे आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय आमची मागणी जेव्हा राहील नाही असं वाटलं त्यावेळेस आम्ही मैदान मैदान आम्ही सोडणार नाही आता कोर्टाकडून सुद्धा परवानगी मिळालेला आहे गेल्या सुद्धा हे मागणी झालं होतं पण नवी मुंबईमध्ये सुद्धा तुमचे जे नेते जे आहेत मनोज जरांगे पाटील आणि खूप लोक आहेत ते तिथेच थांबले होते आता तुम्ही आझाद मैदानमध्ये आझाद मैदानपर्यंत पोहोचणार आहात काय वाटतं आरक्षण या ठिकाणी अगोदर जरी दिले तरी आम्ही गुलाल उधळण्यासाठी या ठिकाणी येणार आहोत मॅडम गेल्या वेळेसारखं यावेळेस होणार नाही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी येणार आहोत तुमचं नाव ज्ञानेश्वर लाडानी परभणीवर नाही माझं नाव राजेंद्र नामदेव पाटील मी ऐतिहासिक चर्च छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही पाचशे मित्रमंडळ परिवार इथं आलेलो आहोत उद्यासाठी परवानगी मिळालेली आहे पण तुम्ही आजपासूनच आझाद मैदानमध्ये आहेत काय काय वाटतं तुम कारण आम्हाला असं वाटते की, आज की मनोजदादा जरांगे हे जवळून दिसावे आणि मनोजादा जरांगेचा एक एक शब्द आमच्या एक एक रक्ताच्या याच्यापेक्षा जास्त किमतीचा आहे म्हणून आम्ही जागा सांभाळण्यासाठी जागा धरून ठेवण्यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून पाचशे मित्रमंडळ परिवार इथं आलेलो आहोत किती लोक आले तुमच्यासोबत पाचशे पाचशे जण आलेलो आहोत आम्ही मित्रमंडळी पाचशे जण आलेला आहोत लहान थोर यार्यारे लहान थोर बलती नरनारी सगळे नरनारी आलो आम्ही वारकरी आहोत तुमचं मागणं काय काय आहे आमचं मागणं या सरकारना एवढंच असेल की आम्हाला डाळ तांदूळ तेल आम्हाला असं काही नको आम्हाला ही हक्काची लढाई आहे आमच्या गुणांकाला देवेंद्रजीनी प्राधान्य द्यावं आमची जी, जी मुलं आहेत ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याचे मुलं आज चपराशी आहेत आणि त्यांच्याबरोबरीचे जे मुलं आहेत चाळीस पन्नासष्ट टक्क्याचे मुलं त्या अधिकारी आहेत तर देवेंद्रजीला एवढंच कर प्रार्थना करेन ए पांडुरंगा देवेंद्रजीच्या सद्बुद्धी सुचो आणि गरिबांच्या लेकरासाठी काही करो गरिबाच्या लेकरांनी काय केलं आमची काय मागणी आहे आम्हाला दुसरं काहीच नको धन नको दौलत नको तुमचा एक रुपयाचाही अनुदान नको पण आमच्या मुलांना शाळेमध्ये लाख लाख दोन दोन लाख रुपये पाच पाच लाख रुपये विके पाडल्यासारख्या ठिकाणी तर वीस वीस लाख रुपये डोनेशन घेतात तर हे डोनेशन थांबावं कारण आम्ही पाचशे सहाशे रुपये कमवणारे माणसं आहोत कुठून देणार हे मीडियाने या मीडियाद्वारे जे काय खासदार आमदार दोन मुख्यमंत्री असतील तर त्यांनी आमची व्यथा समजून घ्यावी आणि लहान मुलांसाठी आम्हाला काही नको तुमच्याकडून काहीही एक रुपयाचंही आम्हाला अनुदान नको पण आमच्या लहान मुलांच्या स शाळेसाठी सरकारी शाळा ही चालूच ठेवावी हो आणि जे काय गोरगरिबांना पुस्तकं लागतील ड डोनेशनमध्ये हे लागेल तर एवढं सर्व मुख्यमंत्री दोन उपमुख्य मु मुख्यमंत्री यांना मी छत्रपती संभाजीनगरमधून एकच विनंती करेन की मनोजदादाबद्दल एकच बोलेल असा नाही झाला नाही पुढे ना होणार मराठा योद्धा मनोज दादा सारखा परत नाही होणार मनोज दादा सारखा मराठा योद्धा परत नाही होणार तर मी वारकरी असून आम्ही दरवर्षी पंढरपूरला जातो पण ही वारी आम्ही मुद्दाम मुंबईत आलो आहोत आता तरी पांडुरांगांनी सगळ्यांच्या खासदार आमदार सगळ्यांच्या बुद्धीत सद्बुद्धी सुचो आणि त्यांना आरक्षण देण्याची कल्पना सुचो एवढं तीस वर्षाची वारी पंढरपुराला देवाला असं वाटत असेल की या माणसाने तीस वर्षापासून वारी केली तर खर खरोखरच आम्हाला गुल्याला उधळून या आजाद मैदानमधून जाऊ द्या एक मराठा